Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. कृपया करून चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भीमसृष्टीमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. भीमसृष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनगाथेचे अनोखे दर्शन. नमस्कार, भीमसृष्टी या आमच्या खास व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एका अशा प्रेरणादायी स्थळाची सफर करणार आहोत, जेथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवनकार्य आणि विचार भिंतीचित्राच्या माध्यमातून जिवंत होतात. भीमसृष्टीला कसे पोचाल? भीमसृष्टी पिंपरी चिंचवड येथे असून तेथे पोहोचण्यासाठी अनेक सोयीस्कर पर्याय उपलब्ध आहेत. रेल्वेने पिंपरी रेल्वे स्टेशन येथून भीमसृष्टी अगदी जवळ आहे. मेट्रोने PCMC metro स्टेशनवर उतरून तुम्ही येथे सहज पोहोचू शकता. रस्त्याने सार्वजनिक वाहतूक: PMTच्या सार्वजनिक बस सेवेद्वारे पिंपरी चिंचवड परिसरातून येथे येऊ शकता. खाजगी वाहतूक: खाजगी वाहनाने येण्यासाठीही येथे उत्तम सोय आहे. भीमसृष्टीतील अनुभव. भीमसृष्टीमध्ये प्रवेश करताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील 22 महत्त्वाचे प्रसंग भिंतीचित्रामध्ये साकारलेले दिसतात. प्रत्येक चित्र बाबासाहेबांच्या संघर्षाची, त्यांच्या कार्याची आणि त्यांच्या दूरदृष्टीची गाथा सांगते. येथे तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक भव्य पूर्णाकृती प्रतिमा पाहावयास मिळेल. त्यांच्या एका हातामध्ये संविधान आहे, तर दुसऱ्या हाताच्या बोटाने ते दिल्लीतील संसद भवनाकडे इशारा करत आहेत. जणू काही ते लोकशाही आणि संविधानाचे महत्त्व अधोरेखित करत आहेत. भीमसृष्टीमध्ये निसर्गाची ही सुंदर वरदान लाभले आहे. येथे पिंपळाची आकर्षक झाडे, विविध रंगांची मनमोहक फुलांची झाडे आणि हिरवी गार बाग आहे. बसण्याची आकर्षक जागेची सोय असून फुलांची सुंदर सजावट आणि निसर्गरम्य वातावरण येथे येणाऱ्या प्रत्येकाला शांतता आणि प्रसन्नता प्रदान करते. भीमसृष्टीच्या प्रवेशद्वाराची कमान ही बौद्धकालीन लेण्यांच्या स्थापत्यकलेचे आठवण करून देते. निळ्या रंगाचा ध्वज आणि पंचशील ध्वज अभिमानाने फडकताना दिसतात, जे बाबासाहेबांच्या तत्वज्ञानाचे प्रतीक आहे. ही भीमसृष्टी खरोखरच एक अद्भुत आणि प्रेरणादायी स्थळ आहे, जेथे तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन प्रवासाचे जवळून दर्शन करू शकता.
पिंपरी चिंचवडमध्ये असलेल्या भीमसृष्टी या प्रेरणादायी स्थळाला भेट देण्यासाठी पिंपरी रेल्वे स्टेशन येथे उतरा. स्टेशनवर उतरल्यावर भीमसृष्टी अगदी जवळ आहे. लोणावळा आणि पुणे दिशाने येणाऱ्या रेल्व्यांसाठी माहिती. लोणावळ्याहून पिंपरीला येणारी रेल्वे, लोणावळ्याहून येणाऱ्या सर्व लोकल रेल्वे प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर थांबतात. पुण्याहून पिंपरीला येणारी रेल्वे, पुण्याहून पिंपरीला येणाऱ्या सर्व लोकल रेल्वे प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर थांबतात. त्यामुळे तुम्ही लोणावळ्याहून येत असाल तर प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर उतरा आणि पुण्याहून येत असाल तर प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर उतरा. दोन्ही प्लॅटफॉर्मवरून बाहेर पडल्यानंतर भीमसृष्टीकडे जाण्यासाठी तुम्हाला खूप सोयीस्कर होईल. आपण पिंपरी रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर भीमसृष्टी या ठिकाणी अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने पोहोचू शकता. रेल्वे स्टेशन पासून भीमसृष्टी अवघ्या 5 मिनिटाच्या चालण्याच्या अंतरावर आहे. त्यामुळे स्टेशनवर उतरल्यावर तुम्ही चालतच तिकडे जाऊ शकता. जर तुम्हाला चालण्यास काही अडचण असेल तर काळजी करू नका. रेल्वे स्टेशनच्या अगदी बाहेरच तुम्हाला रिक्षाची सोय उपलब्ध आहे. रिक्षाने तुम्ही काही मिनिटात भीमसृष्टीला पोहोचू शकता. पिंपरी रेल्वे स्टेशनच्या बाहेर तुम्हाला रिक्षा सहज उपलब्ध होतील. तुम्ही रिक्षानेही भीमसृष्टीला जाऊ शकता. तो एक अतिशय कमी अंतराचा प्रवास असेल व 20 ते 30 रुपयात रिक्षावाले तुम्हाला या ठिकाणी सहज व सुरक्षित अशा पद्धतीने आणून सोडतील. पुण्यातून मेट्रोने भीमसृष्टीला येण्यासाठी उत्तम सोय उपलब्ध आहे. मेट्रो प्रवास. पुण्यातील विविध भागातून येणारी मेट्रो थेट PCMC metro स्टेशनपर्यंत येते. हे स्टेशन भीमसृष्टीसाठी सर्वात जवळ आहे. भीमसृष्टीपर्यंत कसे पोहोचाल? आपण मेट्रो स्टेशनवर उतरल्यानंतर चालत PCMC metro स्टेशनवरून उतरल्यानंतर भीमसृष्टी अवघ्या 5 मिनिटाच्या चालण्याच्या अंतरावर आहे. त्यामुळे जर तुम्हाला चालण्याची अडचण नसेल तर तुम्ही सहजपणे चालत पोहोचू शकता. आपणास जर चालण्याची काही अडचण असेल तर स्टेशनच्या बाहेरच रिक्षा उपलब्ध आहेत. जर तुम्हाला चालण्याची अडचण असेल तर मेट्रो स्टेशनच्या बाहेर रिक्षा सहज उपलब्ध असतात. तुम्ही रिक्षाने काही मिनिटात भीमसृष्टीला पोहोचू शकता. यामुळे पुण्यामधून भीमसृष्टीला मेट्रोने पोहोचणे खूप सोपे आणि सोयीस्कर आहे.
आपण पाहताय, ही आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची मुख्य इमारत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गत भीमसृष्टी येते. या भीमसृष्टीची संपूर्ण देखभाल करण्याची जबाबदारी ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आहे. अतिशय सुंदर अशी देखभाल या ठिकाणी ही महानगरपालिका करत असते. आपण रस्ते वाहतूक पाहूया. रस्ते वाहतुकीने जर आपण यायचा प्रयत्न केला तर आपणास पुणे शहरातून विविध ठिकाणाहून आपण या भीमसृष्टीला भेट देऊ शकता. भीमसृष्टीला भेट देण्यासाठी आपणास सार्वजनिक वाहतूक उपलब्ध आहे. पुणे महानगर परिवहन व पिंपरी चिंचवड महानगर परिवहन या सार्वजनिक बस भीमसृष्टीला आपणास सहजरित्या उपलब्ध होतील व या ठिकाणी आणून आपणास योग्य त्या दरभावात आणून सोडतील. ते आपणास त्याचा प्रवास व तिकीट परवडण्यासारखं आहे. आपण या बससेवाचा वापर करून भीमसृष्टीला भेट देऊ शकता व या बस स्टॉपपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर भीमसृष्टी आहे. भीमसृष्टी, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, सर्वांचे स्वागत आहे. Jay Chaudhary creator channel भीमसृष्टीमध्ये सर्व सभासद व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत करीत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे समाजासाठी केलेले महत्त्वपूर्ण कार्य. भीमसृष्टी अनुभवत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी केलेले अतुलनीय कार्य आठवणे स्वाभाविक आहे. त्यांनी केवळ एका विशिष्ट समूहासाठी नव्हे, तर संपूर्ण भारतीय समाजाच्या उन्नतीसाठी आणि समानतेसाठी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या कार्याचा थोडक्यात पण सविस्तर आढावा घेऊया. भारतीय संविधान निर्मिती. बाबासाहेबांचे सर्वात महत्त्वाचे आणि चिरस्थायी कार्य म्हणजे भारतीय संविधानाची निर्मिती. ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांनी असे संविधान तयार केले जे प्रत्येक नागरिकाला समानता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुत्व या मूल्यांची हमी देते. या संविधानाने भारताला एक लोकशाही, धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी गणराज्य म्हणून स्थापित केले, जिथे कायद्यासमोर सर्व समान आहेत. कामगारांसाठी हक्क. डॉक्टर आंबेडकरांनी कामगारांच्या हक्कांसाठी महत्त्वपूर्ण लढा दिला. त्यांनी कामगार वर्गाचं शोषण थांबवण्यासाठी अनेक कायदे आणि धोरणे प्रस्तावित केली. यामध्ये कामकाजाचे तास निश्चित करणे, 8 तासांचा कामाचा दिवस, भविष्य निर्वाह निधी PF, कामगार विमा, कामगार संघटनांना मान्यता आणि औद्योगिक विवादांचे निराकरण यांसारख्या सुधारणांचा समावेश होता. ते कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी नेहमीच अग्रभागी राहिले. महिलांसाठी हक्क. महिलांच्या समानतेचे ते पुरस्कर्ते होते. त्यांनी हिंदू कोड बिल तयार करून महिलांना वारसा हक्क, घटस्फोटाचा अधिकार, पोटगी आणि दत्तक घेण्याचा अधिकार मिळवून देण्याचा प्रयत्न केला. हे विधेयक संसदेत मंजूर होऊ शकले नसले तरी त्यांच्या प्रयत्नांमुळे भविष्यात महिलांच्या हक्कांसाठी कायदे बनवण्याचा मार्ग मोकळा झाला. महिलांना शिक्षण घेण्याचा आणि सामाजिक जीवनात समान संधी मिळवण्याचा त्यांचा आग्रह होता. अस्पृश्यता निवारण आणि सामाजिक सुधारणा. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाचा केंद्रबिंदू अस्पृश्यता निवारण हा होता. त्यांनी अस्पृश्यतेला मानवी हक्कांचे उल्लंघन मानले आणि या अमानवी प्रथेविरुद्ध तीव्र संघर्ष केला. त्यांनी समतेवर आधारित समाजाची निर्मिती करण्यासाठी दलित, शोषित आणि वंचितांना एकत्र आणले. महाडचा चवदार तळे सत्याग्रह आणि नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह ही त्यांची या दिशेने टाकलेली महत्त्वाची पावले होती. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र. बाबासाहेबांनी समाजाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्रिसूत्रीय मूलमंत्र दिला. शिका, शिक्षणाचे महत्त्व त्यांनी वारंवार अधोरेखित केले. त्यांच्या मते शिक्षण हेच सामाजिक आणि आर्थिक उन्नतीचे एकमेव साधन आहे. संघटित व्हा, आपल्या हक्कांसाठी लढण्यासाठी आणि आपले म्हणणे मांडण्यासाठी संघटित होण्याची गरज त्यांनी सांगितली. संघर्ष करा, आपल्यावरील अन्याय आणि शोषणाविरुद्ध शांत न बसता न्याय मिळवण्यासाठी संघर्ष करण्याचे आवाहन त्यांनी केले. मतदानाचा हक्क आणि प्रशासनात सहभाग. सर्व प्रौढ व्यक्तींना मतदानाचा हक्क मिळावा यासाठी त्यांनी आग्रह धरला. यामुळे समाजातील प्रत्येक घटकाला निर्णय प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळाली. याशिवाय त्यांनी एक महत्त्वाचा संदेश दिला, तुम्हाला प्रशासन पंत जर नाही आला तर प्रशासन बना. याचा अर्थ असा की जर तुम्हाला प्रशासनातून न्याय मिळत नसेल तर तुम्ही स्वतः प्रशासनाचा भाग बना आणि व्यवस्था बदला. हा संदेश आजही अनेकांसाठी प्रेरणादायी आहे, जो प्रशासनात सक्रिय सहभागाचे महत्त्व अधोरेखित करतो. नदी जोड प्रकल्प या संदर्भात स्पष्टीकरण. तुम्ही उल्लेख केलेल्या नदी जोड प्रकल्पाबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्रिटिशकालीन भारताच्या व्हॉइसरॉयच्या कार्यकारी परिषदेत सदस्य असताना कामगार सदस्य म्हणून त्यांनी बहुउद्देशीय दामोदर व्हॅली प्रकल्प DVC सारख्या जलव्यवस्थापनाच्या मोठ्या योजनांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या दूरदृष्टीचा योग्य वापर आणि पूर नियंत्रणाचे महत्त्व अधोरेखित झाले. सध्याच्या नदीजोड प्रकल्पाची संकल्पना नंतर विकसित झाली असली तरी जलव्यवस्थापनाच्या त्यांच्या मूलभूत विचारांमध्ये त्याचे काही मूळ सापडू शकते. थोडक्यात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य हे केवळ कायदेशीर सुधारणांपुरते मर्यादित नव्हते, तर ते सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिवर्तनाचे एक मोठे आंदोलन होते. त्यांनी एक असा भारत घडवण्याचे स्वप्न पाहिले जिथे प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने जगता येईल आणि समान संधी मिळतील. त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्या समाजाला योग्य दिशा दाखवत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमधून तरुण पिढी आणि समाजाला आवाहन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि कार्य हे आजही तरुण पिढी आणि संपूर्ण समाजाला प्रेरणा देणारे आहे. त्यांच्या मार्गावर चालून आपण समाजहिताच्या कार्यासाठी त्यांना कशा प्रकारे आवाहन आणि प्रेरित करू शकतो हे थोडक्यात पण सविस्तर पाहूया. शिक्षणाचे महत्त्व पुन्हा अधोरेखित करणे. शिका, बाबासाहेबांनी शिका हा मूलमंत्र दिला. आजच्या तरुण पिढीला आपण हेच सांगू शकतो की शिक्षण हे केवळ नोकरी मिळवण्याचं माध्यम नाही, तर ते व्यक्तिमत्व विकास, चिकित्सक विचार, क्रिटिकल थिंकिंग आणि जागरूक नागरिक बनवण्याचं सर्वात प्रभावी शस्त्र आहे. आवाहन.
मित्रांनो, बाबासाहेबांनी आपल्याला शिका हा मंत्र दिला. आजही ज्ञानाशिवाय पर्याय नाही. केवळ पुस्तकी शिक्षण नव्हे, तर जगाचं भान देणारं, समाजाचं भलं करणारं शिक्षण घ्या. नवीन कौशल्य आत्मसात करा, तंत्रज्ञानाशी जुळवून घ्या, कारण ज्ञानाच्या जोरावरच तुम्ही स्वतःला आणि समाजाला सशक्त करू शकाल. प्रेरणा. शिक्षणाने आलेलं ज्ञान तुम्हाला अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला, अंधश्रद्धा दूर करायला आणि वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करायला मदत करेल. जेव्हा तुम्ही शिक्षित होऊन पुढे जाल, तेव्हा तुमचे यश इतर अनेकांना प्रेरणा देईल. 2. संघटित होऊन सामूहिक शक्ती ओळखणे. संघटित व्हा. समाजात बदल घडवण्यासाठी सामूहिक शक्ती किती महत्वाची आहे हे बाबासाहेबांनी संघटित व्हा यातून दाखवून दिले. आजच्या डिजिटल युगात संघटित होण्याची साधने बदलली असली तरी त्यामागचा उद्देश तोच आहे. आवाहन. आजही आपल्या समाजात अनेक प्रश्न आहेत, विषमता आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की एकट्याने लढण्यापेक्षा संघटित होऊन लढा. आज आपण विविध व्यासपीठांवर, सोशल मीडियावर एकत्र येऊ शकतो. आपल्या विचारांचे गट तयार करा, समान उद्देशांसाठी एकत्र या, छोट्या मोठ्या समस्यांवर सामूहिक उपाय शोधा. प्रेरणा. जेव्हा तुम्ही एकत्र येता तेव्हा तुमचं म्हणणं जास्त प्रभावीपणे मांडलं जातं. तुमची एकजूट पाहून समाज आणि प्रशासन दखल घेते. एकत्र काम केल्याने मोठे बदल घडवता येतात हे डॉक्टर आंबेडकरांनी दाखवून दिले आहे. 3. अन्यायाविरुद्ध आवाज संघर्ष करा. डॉक्टर आंबेडकरांनी अन्याय, विषमता आणि शोषणाविरुद्ध शांत न बसता संघर्ष केला. हा संघर्ष केवळ रस्त्यावरचा नव्हता, तर तो वैचारिक, कायदेशीर आणि सामाजिक स्तरावरचाही होता. आवाहन. बाबासाहेबांनी आपल्याला शिकवलं की अन्यायाला मुकाट्याने सहन करू नका. तुमच्यावर होणाऱ्या किंवा तुमच्या आजूबाजूला इतरांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवा. तो आवाज शांततेने, लोकशाही मार्गाने असेल. तुमच्या हक्कांसाठी लढा, दुसऱ्यांच्या हक्कांसाठी उभे राहा. चुकीच्या गोष्टींना नाही म्हणायची हिंमत ठेवा. प्रेरणा. जेव्हा तुम्ही अन्यायाविरुद्ध संघर्ष करता तेव्हा तुम्ही केवळ स्वतःसाठी नव्हे, तर संपूर्ण समाजासाठी न्यायाची स्थापना करता. तुमची ही कृती इतरांनाही प्रेरणा देते आणि एक अधिक न्यायपूर्ण समाज घडवण्यासाठी हातभार लावते. 4. संवैधानिक मूल्यांचं पालन आणि प्रशासनात सहभाग. बाबासाहेबांनी आपल्याला संविधानाची देणगी दिली आणि सांगितले की जर प्रशासन तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल तर तुम्ही प्रशासन बना. आवाहन. आपल्या संविधानाने आपल्याला समानता, स्वातंत्र्य आणि न्यायाची हमी दिली आहे. या मूल्यांचे दैनंदिन जीवनात पालन करा. जातीभेद, धर्मभेद किंवा लिंगभेद करू नका. कायद्याचा आदर करा आणि इतरांच्या हक्कांचा सन्मान करा. प्रशासकीय सेवांमध्ये, राजकारणात सक्रियपणे भाग घ्या. नुसते टीकाकार न बनता व्यवस्थेचा भाग बनून तिला आतून बदलण्याचा प्रयत्न करा. प्रेरणा. जेव्हा तुम्ही संविधानाचे रक्षण करता आणि प्रशासनात सकारात्मक भूमिका घेता तेव्हा तुम्ही बाबासाहेबांचे स्वप्न प्रत्यक्षात आणायला मदत करता. एक सुजाण आणि जबाबदार नागरिक म्हणून तुमचे योगदान समाजाला अधिक स्थिर आणि प्रगतिशील बनवते. 5. महामानव नव्हे, प्रेरणास्त्रोत म्हणून पाहणे. अनेकदा आपण बाबासाहेबांना केवळ एका महामानव किंवा देव म्हणून पाहतो, पण त्यांना प्रेरणास्त्रोत म्हणून बाबासाहेबांना केवळ जयंती किंवा पुण्यतिथीला आठवणारे महापुरुष म्हणून पाहू नका, तर त्यांच्या विचारांना आपल्या जीवनाचा भाग बनवा. त्यांनी जे संघर्ष केले त्यातून शिकून आपल्या आजच्या समस्यांवर उपाय शोधा. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन तुम्ही तुमच्या क्षेत्रात उत्तुंग यश मिळवा आणि समाजाला परत द्या. प्रेरणा. त्यांचे विचार हे केवळ इतिहासातील घटना नाहीत, तर ते आजही आपल्या जीवनातील प्रत्येक पैलूला स्पर्श करतात. त्यांच्या विचारांवर चालून तुम्ही एक यशस्वी आणि सामाजिक भान असलेला व्यक्ती म्हणून उदयास याल, जे स्वतःच एक मोठं समाजकार्य ठरेल. थोडक्यात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या माध्यमातून तरुण पिढी आणि समाजाला आवाहन करताना त्यांच्या शिकवणीला आजच्या परिस्थितीशी जोडून त्यांना कृतिशील होण्यासाठी प्रेरित करणे आवश्यक आहे. शिक्षण, संघटन, संघर्ष, संवैधानिक मूल्ये आणि प्रशासनातील सहभाग यांवर भर देऊन आपण एक मजबूत, न्यायप्रिय आणि समतावादी समाज निर्माण करू शकतो.
आम्ही आशा बाळगतो की आपण व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल व आपणास भीमसृष्टी आवडली असेल. अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळी व नातेवाईक यांना शेअर करा. कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. आमचं वाईट काम हे आमच्या निदर्शनास आणून द्या व आमच्या चांगल्या कामाचीही पावती आपण आम्हाला जरूर द्या, जेणेकरून आम्ही कामामध्ये बदल करून नव्याने आपल्यासमोर उपस्थित राहू. कृपया करून जर आपल्या चॅनलवर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे आपणास नवनवीन काम पाहावयास मिळेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.